कडुलिंबाचं झाड त्याची साईला आवड.
साईमय सकाळ मित्रांनो, तुमचं स्वागत आहे आजच्या आणि शेवटच्या दिवसाच्या व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज आमची साईबाबांची भेट होणार आहे, म्हणजेच आज दर्शन होणार आहे मित्रांनो. तो आज दिवस उजळलेला आहे. तर आजच्या व्हिडिओला आपण करूया सुरुवात. किरण तावडे माझ्याबरोबर आहे.
साईमय सकाळ.
आता आम्ही ढोराळे गावामध्ये एंट्री केलेली आहे. आताच मस्त एक ठिकाणी गरम पाण्याने आंघोळ भेटलेली आहे. अर्ध्या जणांनी थंड पाण्याने आंघोळ केली आणि अर्ध्या जणांनी गरम पाण्याने आंघोळ केली.
राम साई साईराम साईराम.
साईराम साईराम.
गरमागरम
आज आमच्या वारीचा शेवटचा भंडारा, तो शनिवारी होणार मुंबईला गेल्याच्या नंतर.
ना, अजून एक भंडारा बाकी आहे ना, हा शनिवारचा एक भंडारा बाकी आहे.
साईराम साईराम. शनिवारी भंडारा होणार मुंबईमध्ये गेल्याच्या नंतर. साईराम नितीनभाई, साईराम साईराम साईराम. तर आता आम्ही सगळे Sai भक्तजन निघालेलो आहोत साईबाबांच्या दर्शनासाठी. पालखी आता थोड्या वेळामध्ये निघणारच आहे. तर आज आमच्या वारीची लाचीही भेट असणार आहे. तर थोड्याच वेळामध्ये आमचं एक दोन तासानंतर दर्शन होणार आहे. om sai ram.
साईराम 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 साईराम
साईराम.
साईराम माऊली.
Sairam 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 Sairam. Om Sairam Sairam मित्रांनो, साईराम साईराम. जितूभाईचं सुद्धा आगमन झालेलं आहे आजच्या दिवशी. तर आता
एक थोडा मला चान्स पकडायला. ए टोपी पकड तुझी. नाही
खंडोबाच्या या देवळा बाहेर घडली नवलाई. खंडोबाच्या या देवळा बाहेर घडली नवलाई. म्हाळसापती पुजारी म्हणते आओ आओ साई. म्हाळसापती पुजारी म्हणते आओ आओ साई. वाजत गाजत आला साई माझा, वाजत गाजत आला. वाजत गाजत आला साई माझा, वाजत गाजत आला. तुझ्या चरणी आम्ही ठेवितो माता. वाजत गाजत आला साई माझा, वाजत गाजत आला. महिमा साऱ्या घरात आणि घरात दुमदुमला.
गोंधळ मांडेला महाबाळे गोंधळ मांडेला.
झाला जत्रा मोठी प्रसादाला येते.
गावा जाते नगारे गोंधळे नाचते.
दैत्य मारणे पाप हारणे बसले तुळजापुरे. दैत्य मारणे पाप हारणे बसले तुळजापुरे. आई अंबाबाई तुझा गोंधळ म्हणेला आई अंबाबाई तुझा गोंधळ म्हणेला. तुझे घेताना रूप तुझे पाहताना हवे होय. नाम तुझे घेताना रूप तुझे पाहताना हवे धुंद होय. साई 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 साई. भिक्षा मागाया द्वारकेदारी. भिक्षा वाढवाई आला फकीर बाबा साई. भिक्षा वाढवाई आला फकीर बाबा साई. भोळ्या भक्तांना सद्गुरु बाबा साई. भोळ्या भक्तांना सद्गुरु बाबा साई. तुझे घेताना रूप तुझे पाहताना भक्त हवे धुंद होय.
तुझे घेताना रूप तुझे पाहताना हवे धुंद
होय. साई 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 साई. माझ्या साईंचा मी लाडका, माझ्या साईंनी लावलाय लळा. माझ्या साईंचा मी लाडका, माझ्या साईंनी लावलाय लळा. अगं जय महापुरी ग तुला, चल जाऊ शिर्डीला. जय महाराज तुला, चल जाऊ शिर्डीला. माझ्या साईचा मी लाडका, माझ्या साईचा लावलाय लळा. माझ्या साईचा मी लाडका, माझ्या साईने लावलाय लळा. जय महाराज मी तुला, चल जाऊ शिर्डीला. मी तुला, चल जाऊ शिर्डीला. छान छान पालखीचा जवानी माझ्या आईला.
ओम साई जय साई, ओम साई जय साई.
त्याची साईला आवड कडुलिंबाचं झाड.
जय मल्हार.
वाजत गाजत आला.
अरे खाली घे जरा, काय खाई नाही दोन दोन
सावकाश सावकाश.
संजय संजय आणि माची कापूर कापूर चला कापूर चला पालखी अशी चला पालखी घ्या.
उठा उठा पालखी.
साईराम चला, साईराम चलत राहा, पुढे चला, पुढे चला, पुढे चला. साईराम चलत राहा, फोटो वगैरे नाही काढायचे. चल बाळा. चला साईराम चलत राहा, चला पुढे पुढे चलत राहा.
Om sai Ram.
Om Shri साईनाथाय नमः.
Om Shri साईनाथाय नमः.
ओम श्री साईनाथाय नमः.
Om Shri साईनाथाय नमः.
ओम श्री साईनाथाय नमः.
ओम श्री साईनाथाय नमः.
ओम श्री साईनाथाय नमः. ओम श्री साईनाथाय नमः.
Om Sai Om Sai Om Sai Om Sai.
ओम श्री साईनाथाय नमः.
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 ओम
ओम श्री साईनाथाय नमः.
ओम श्री साईनाथाय नमः.
ओम श्री साईनाथाय नमः.
ओम श्री साईनाथाय नमः.
ओम श्री साई.
सर्वांनी दर्शनाला जायचंय, सर्वजण लाईनीमधून दर्शन घ्यायचं. मोबाईल कुठं?
माऊली माऊली तुम्ही बघू शकता, पालखी आली आणि साक्षात माऊली सुद्धा पालखीच्या बाजूला येऊन बसलेले आहेत. तर पालखी सोडतच नाही आहेत, साक्षात बाबांचाच अवतार असावा. तर मित्रांनो, आता आपल्या पालखीमधल्या ज्या पादुका आहेत त्या घेऊन आपण साई दर्शनासाठी जाणार आहोत. साईराम मित्रांनो, आता आपल्या पालखीमधल्या ज्या पादुका आहेत त्या आपण साई दर्शनासाठी घेऊन जाणार आहोत. श्री सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय.
व्यवस्थित दर्शन झालं.
om साईराम.
सात दिवसाची आपली.
तर मित्रांनो, आता दर्शन घेऊन आलेलो आहोत. दर्शन एकदम व्यवस्थित झालेलं आहे आणि आपल्या पादुका पालखीमध्ये बसलेल्या आहेत आणि पालखीसुद्धा चाललेली आहे आता हॉल्टवरती. तर तिथे पालखी थांबणार आणि उद्या पालखी निघणार शिर्डीवरून मुंबई मालाड येथे येण्यासाठी. साईराम माऊली.
तो आप लोगों को रिक्वेस्ट है, आप नौ बजे तक बैठेंगे और जो भी प्रोग्राम यहाँ पे चलता है आप सब इसको एंजॉय कीजिए।
जय हो। मीठी मीठी ताली मेरे बाबा के लिए, मीठी ताली. मुझे कीर्ति न वैभव न यश चाहिए, मुझे कीर्ति न वैभव न यश चाहिए, साई के नाम का मुझे रस चाहिए, साई के नाम का मुझे रस चाहिए, सुख
पण त्यांच्या टोपीत मी दिसत नाही भाई.
साईराम साईराम साईराम. मंडळी, दर्शन झालेलं आहे आणि आता आपण शिर्डीमध्ये थोडंसं आपल्याला प्रसाद आपण घेणार आहोत. तर प्रसाद घेण्यासाठी आम्ही निघालेलो आहोत. काय काय घेऊया भाई?
तर आता आपण तुम्हाला लागणार आहे जेली चॉकलेट आणि कंदी पेढा घ्यायचे आहेत.
जेली चॉकलेट, पेढा, कंदी पेढा स्पेशल आणि लड्डू घेतलेत आम्ही, लाडू भेटले,
लाडू आम्ही घेतलेले आहेत. अजून स्पेशल शिर्डीचे खास करून जे आपला पेरूला पेरू, जी मुंबईच्या लोकांची डिमांड असते की पेरू पाहिजे करून, ते पेरू आपल्याला घ्यायचे.
पेरू पेरू पाहिजे घ्यायचे. तर आपण आता मंदिराच्या जवळच आहोत.
हा हा
तुम्हाला इकडे कळस दिसतोय. तर आता आपण इकडे द्वारकामाईच्या तिथून आलेलो आहोत, चालले आहोत पुढे पुढे. साईराम साईराम. या या माऊलीना साईड दे.
दुकान आलेलो आहोत. तर आम्ही आता कंदी पेढ्याची टेस्ट बघून कंदी पेढे
कंदे कसं आहे टेस्ट
किती वाले घ्यायचे त्यात आम्ही डिसाईड करतोय. हा चांगला आहे,
आहे ना?
हा पेढा चांगला, हा पेढा घ्या.
कोणता? हा काका कोणता चांगला आहे?
पाव किलो.
हा ना, आता दिलात तोच ना?
हम्म किती घेत आहे हे?
घेतो. कसं आहे किलो? कसं आहे?
कसे किलो आहे? पाव किलो चारशे रुपये किलो आहेत पेढे.
चारशे रुपये किलो.
सुंदर पेढे ते घ्या, पाव किलोचे पॅकेट घ्या.
साईराम मित्रांनो, तुम्हाला शिर्डीमधून साईबाबांचं लाईव्ह दर्शन देतोय टी व्हीवरती.
सगळं घेऊन
तर मित्रांनो, आम्ही प्रसाद वगैरे घेऊन आलेलो आहोत आमच्या हॉल्टवरती. म्हणजेच इथे आपली पालखी थांबलेली आहे आणि आज रात्रीचा हॉल्ट इथे असणार आहे. तर जे बाकीचे राहिलेले आहेत पदयात्री ते इथे आज राहतील आणि बाकीचे अर्धे पदयात्री आज रात्री निघाले प्रत्येकाच्या सोयीनुसार. लाडू वगैरे घेतलेले आहेत, आकाशनी सुद्धा घेतलेले आहेत. झाले ना?
झालं सगळं एकदम.
पेरू, बो बोरं.
पेरू, लाडू, बोरं.
तर दर्शन वगैरे एकदम मस्त झाला आणि बाबांना एकदम मन भरून पाहिलंसुद्धा आणि आत आणि आतमध्ये आम्हाला उभंसुद्धा राहायला भेटलं.
भारी, मस्त, एकदम मस्त. उभं उभं राहिलं, खूप वेळ उभं राहिलो, मस्त एकदम.
मस्त खूप वेळ उभा राहिलो मी, तर दहा मिनटं आतमध्ये उभा होतो बाबांच्या समाधीसमोर. असंच हळूहळू हळूहळू पाठीमागे आलो, मस्त दर्शन घेतलं, साष्टांग नमस्कारसुद्धा व्यवस्थित घालायला मिळालं ह्यावर्षी. तर चला मित्रांनो, आमची वारी एकदम मस्त झालेली आहे, काहीच प्रॉब्लेम नाही झाला, वारी एकदम सुरळीत झालेली आहे. चला मग आता मुंबईला निघायची आमचीसुद्धा घाई आहे. तर आमचा मित्र आलेला आहे देवा, देवाच्या गाडीमध्ये मी, आकाश आणि प्रसाद आहे आणि अरुण आहे. तर आता आम्ही निघतोय मुंबईकडे जाण्यासाठी. Om Sairam.
Om Sairam.
भेटू लवकरच पुन्हा आपल्या नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, Sairam.
Bye bye, Sairam.